भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार, दलितांचे, ओबीसींचे, आदिवासींचेच नव्हे तर इथल्या ब्राह्मणासहित संपूर्ण भारतवासियांचे उद्धारकर्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या महान स्त्रियांनी समानतेचा पुरस्कार केला, अशा सर्वच तमाम महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी मौजे वटफळी या ठिकाणी 68व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं कार्यक्रमाचं या ठिकाणी भगवान दादा भालेराव यांनी आयोजन केलेलं आहे. तरी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय या हदगाव हिमायतनगर तालुक्याचे भावी आमदार, आमच्यासारख्या आंबेडकरवादी तरुणांचे आधारस्तंभ सुनील भाऊ सोनुने यांच्या वतीने आजच्या या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि स्टेजवरील ज्वलंत आंबेडकरवादाचा पुरस्कार करणारं लढाऊ, वैचारिक आक्रमक असलेलं अराजकीय क्रांतिकारी सामाजिक संघटन म्हणजेच भीम टायगर सेना, या क्रांतिकारी सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय माझे गुरुवर्य दादासाहेब शेळके, या महाराष्ट्राचे नव्हे तर देशातील लाडके प्रबोधनकार साहेबरावजी येरेकर साहेब, राष्ट्रपाल दादा, आमचे सिंगमजी ढगे, युवा नेते विशालदादा भालेराव, ओबीसी नेते आमचे सिद्धरामजी धोटे साहेब, सॉरी, उमेशजी धोटे साहेब, निर्भीड पत्रकार गौतमदादा वाठोरे आणि स्टेजवरील सर्वच मान्यवर, सर्वांना माझा या ठिकाणी क्रांतिकारी जय भीम. पण असा हा विषय भाषणात या ठिकाणी खूप मोठ्या नेत्याला आपल्याला ऐकायचा आहे, त्याच्यामुळं माझा वेळ मी त्यांना देत आहे. आणि माझे मी या ठिकाणी जे दोन शब्द आहेत, मला जे बोलण्याची या ठिकाणी संधी दिली, ते माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम.